श्री स्वामी चरित्र सारामृतचं 21 अध्यायाची पोथी आहे. ते रोजचे 3 अध्याय एकदम 7 ते 8-10 मिनिटामध्ये होऊन जातात. 11 माळी नाही जप झाला तर तुम्ही काम करत करत ही समजा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामींचा जप करू शकता.
ओम साईराम भक्तांनो, साईबाबा माझ्या तोंडून त्यांची जे संदेश असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात आणि त्याबद्दल मला खूप खूप प्रेम भेटत आहे, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण श्री साईंच्या बद्दल, त्यांच्या दुसऱ्या रूपाबद्दल, त्यांचं दुसरं रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ. साईबाबांचे जेवढे या जगामध्ये भक्त आहेत तेवढेच श्री स्वामी समर्थांचे पण भक्त आहेत. तर माझी एक मैत्रीण आज मला भेटायला आलेली आहे, तर ती श्री स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त आहे. तर ती तुमच्यासोबत आज तिची अनुभव काही शेअर करणार आहे. मी माझे साईबाबांचे अनुभव तुमच्यासोबत आजपर्यंत शेअर केलेत, ती आज श्री स्वामी समर्थाचे अनुभव तुमच्यासोबत शेअर कर.
shree swami samarth. मी मोहिनी, मी वर्षाची बेस्ट फ्रेंड आहे आणि Sai Ki beti Varsha या चॅनलवरती मी तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आणि सगळ्यांना एक विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपली एखादी व्यक्ती पुढे जाते तर आपण तिला नक्कीच सपोर्ट केला पाहिजे. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज सगळेजण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, कमेंट करत जा आणि वर्षाला सपोर्ट करू. तर म्हणजे स्वामींबद्दल मी काय बोलू, म्हणजे आज आपण पाहिलं ना घरोघरी स्वामी आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामी आहेत. गजानन महाराज, साईबाबा, दत्ता स्वामी हे सगळे देव एकच आहेत, फक्त त्यांचे रूप वेगवेगळे आहेत. तर स्वामी माझ्या जीवनात कसे आले तर म्हणजे माझ्या शेजारच्या मग ते काकू शेजारी राहायच्या आणि त्या दर गुरुवारी केंद्रात जायच्या. मग मी म्हटलं की दर गुरुवारी ह्या कुठं जातात, चला आपण म्हणजे जावं सहज म्हणून. तेव्हा मी पहिल्यांदा स्वामींना त्या केंद्रामध्ये पाहिलं, स्वामींचे ते रूप पाहिलं आणि त्याच्या खाली लिहिलं होतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे स्वामींना जीवनात यायचं असलं ना आपल्या, तर ते कशाही प्रकारे येतात आणि आपल्याकडनं ती सेवा करून घेतात. मला असं वाटतं की म्हणजे हे माझं नशीब आहे की स्वामींचं नाव माझ्या तोंडातून यायला मला परवानगी स्वामींनी दिली, त्यांची मी भक्ती करावी याच्यासाठी मला स्वामींनी त्या पात्र समजलं, त्याबद्दल मी खरंच स्वामींची खूप आभारी आहे. नंतर मी खरा मोठा ना अनुभव सांगायचा म्हणला तर मी दुसऱ्या वेळेस प्रेग्नेंट होते आणि डिलिव्हरीच्या वेळेस मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले, म्हणजे 9 महिने जेव्हा ट्रीटमेंटला जायचे ना तेव्हा मॅडमच्या रूममध्ये केबिनमध्ये स्वामींचा फोटो नव्हता. पण जेव्हा ज्यावेळेस मला पेन चालू झाले, मी डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये गेले, त्यावेळेला स्वामींचा तिथे फोटो होता. आणि जेव्हा मला मॅडम म्हणले ठीक आहे तुम्ही डिलिव्हरी रूममध्ये जा, मी डिलिव्हरी रूममध्ये गेले आणि माझ्या बेडच्या वरती चक्क असा स्वामींचा मोठा फोटो होता. आणि मी नाही सांगू शकत तुम्हाला त्या क्षणाला मला किती आनंद झाला की आणि खरंच आपण सगळेच हे विश्व स्वामींनी निर्माण केले, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. आपण म्हणजे मी भक्त आहे असं मी म्हणू शकत नाही, कारण मला असं वाटतं की माझी थोडी पात्रता आहे की नाही स्वामी भक्त म्हणून घेण्याची. पण एक असं ना, फुल नाही फुलाची पाकळी, स्वामींची सेवा किंवा स्वामींचं नामस्मरण जर आपण निस्वार्थपणाने केलं ना, स्वामी आपल्याला खरंच खरंच शेवटपर्यंत सांभाळतात. जशी एक आई आयुष्यभर आपल्या मुलावरती प्रेम करत राहते ना, अगदी त्याप्रमाणे स्वामी आपल्याला सांभाळतात. आणि स्वामींचं वाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी त्याप्रमाणे स्वामी खरंच खूप आपल्याला साथ देतात. खरंच स्वामी तुम्हाला दर्शन देणारच. तुम्ही जर त्यामध्ये निस्वार्थपणाने सेवा केलात ना, स्वामी खरंच आपल्यासोबत राहतील. आणि दुसरा एक अनुभव म्हटलं तर प्रत्येकाला वाटतं की आपलं एक सुंदर असं घर असावं आणि छोटं किंवा मोठं आपलं घर ते आपलंच असतं शेवटी. मी खरंच स्वामींना फक्त एकदा, म्हणजे मी अक्कलकोटला गेलेली होते आणि अक्कलकोटला मार्केटमध्ये ना बाहेर तुम्ही जेव्हा वटवृक्ष मंदिराच्या बाहेर येतात ना, तेव्हा तिथं असं लावलेलं असतं की नेमप्लेट असते तिथं की हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. जेव्हा ती नेमप्लेट मी पाहिली तेव्हा त्या क्षणाला मला वाटलं की स्वामी, जेव्हा माझं घर होईल ना तेव्हा ही नेमप्लेट मी माझ्या दरवाजावरती नक्की लावेल. आणि खरं सांगते तुम्हाला सगळ्यांना की जेव्हा मी दुसऱ्या वेळेस त्या अक्कलकोटला गेले दर्शनासाठी, त्यावेळेस माझं घर ना खरंच अर्धवट झालेलं होतं आणि मी दुसऱ्या वेळेस गेल्यानंतर खरंच ती नेमप्लेट घेऊन आले आणि आज माझं घर कंप्लीट झालेलं आहे स्वामींच्या कृपेने. स्वप्नात देखील मी कल्पना नव्हती केली की स्वामी मला एवढं मोठं घर देतील किंवा म्हणजे असं स्वप्न माझं लगेच एका म्हणजे म्हणल्यानंतर पूर्ण करतील स्वामी, मला खरंच नव्हतं वाटलं. आणि ते घर मला स्वामींनी राहायला दिलेलं आहे. ते घर माझं नाही, ऍक्च्युली स्वामींचंच आहे. फक्त एवढंच पाहिजे ना की तेवढी श्रद्धा आपली स्वामींवरती पाहिजे, आपले कर्म तेवढे चांगले पाहिजेत, आपण दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानला पाहिजे. समजा तुम्ही स्वामींपुढे बसलाय आणि समजा तुम्हाला इतरांचं चांगलं झालेलं म्हणजे जमतच नाहीये किंवा तुम्हाला बघवतच नाहीये, तर स्वामी म्हणतात की आधी तुझं मन शुद्ध कर, नंतर माझं नामस्मरण कर. त्यामुळं म्हणजे स्वामींचं तर नामस्मरण करायचंच आहे, पण कर्म पण आपले तसे ठेवायचे. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, आयुष्य खूप छोटं आहे, किती आहे ते आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळं प्रत्येक क्षण स्वामींच्या नामस्मरणामध्ये आपण घालवला पाहिजे. इतरांच्या आनंदामध्ये आनंद मानला, इतरांच्या दुःखामध्ये दुःख मानलं. समजा आपण इतरांचं दुःख हलकं नाहीत करू शकत, पण निस्वार्थपणाने स्वामी कडे आपण प्रार्थना करू शकतो त्या व्यक्तीसाठी की बाबा त्याच्यावरती हे संकट आलेलं आहे, स्वामी प्लीज ते दूर करा. आणि भक्तीसोबत जर कर्माची जोड असली ना, आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कार घडून येतात, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाहीये. आणि मी स्वामींचं लेकरू आहे, आपण सगळे स्वामींचे लेकरं आहेत, हे ब्रह्मांड नायक आहेत ते, हे घर हे सगळं स्वामींचंच आहे. आपल्याला स्वामींनी ते राहायला तात्पुरतं दिलेलं आहे. त्यामुळं सगळ्यांशी छान राहावं, सगळ्यांशी प्रेमानं राहूयात.
आणि आपल्याला संसार करत करत हे देवाचं नामस्मरण करायचंय. आता इथंही आपला स्वार्थ आहे बरं का, आपल्या समाधानासाठी आपल्याला करायचं. देवाला काही भक्त कमी नाही आहेत जगामध्ये, पण आपल्याला हा जो देह स्वामींनी दिलेला आहे त्याचा थोडासा तरी उपयोग व्हावा, त्यांचं नामस्मरण आपण फुल नाही फुलाची पाकळी करावं, इतरांसाठी आपण काहीतरी चांगलं स्वामींकडे मागावं, हे ह्या आयुष्यामध्ये खरंच खूप महत्वाचं आहे. आणि म्हणजे करायचं नेमकं काय, तर स्वामींचं समजा बऱ्याच जणांना माहितीच असेल, आज बरेच जण स्वामी भक्ती करतायत. काही नाही, आपल्याला फक्त एक स्वामी श्री स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय आणि 11 माळी जप करायचा आहे. हेही समजा काही जॉब असतील, गृह समजा घरामध्ये बऱ्याच लेडीजना कामे असतील ना, तर तुम्ही काम करत करत सुद्धा shree swami samarth म्हणू शकतात. आणि मनापासून त्यांच्यावरती जर तुम्ही प्रेम केलं ना, ते म्हणतात ना आपण एक पट केलं तर ते दुप्पट मिळतं आपल्याला. आणि स्वामी आपली आई आहे, स्वामी आपले वडील आहेत, आजी आहे, आजोबा आहेत, आपलं सर्वस्व ते आहेत. त्यामुळं आपण त्यांना जर वाटत असेल ना आवाज दिला तर त्यांनी पटकन धावत यावं, त्यासाठी तेवढं त्याच्यामध्ये त्या भक्तीमध्ये रंगलं पाहिजे, तेवढा विश्वास त्यांच्यावरती ठेवला पाहिजे. आनंदामध्ये जास्त लगेच देवाला विसरून म्हणजे असं होतं बऱ्याचदा, पण तसं न करता दुःखामध्ये न पटकन आपण ढासळून जाता तेवढा विश्वास त्यांच्यावरती ठेवला पाहिजे. तुम्ही कोणत्याही, मी असं म्हणत नाही की तुम्ही म्हणजे स्वामींचंच हे करा, तुम्ही गजानन महाराज आहेत, साईबाबा आहेत, दत्तगुरू आहेत, कोणत्याही गणपती असेल, देवी असेल, लक्ष्मी असेल, कोणत्याही तुम्ही देवांचं करा, पण कोणत्या तरी देवाच्यावरती विश्वास ठेवा तुम्ही. कारण जेव्हा तुमच्यावरती संकट येतं ना तेव्हा हाच विश्वास तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा असतो की नाही नाही, माझा देव आहे, तो माझं वाईट होऊ देणार नाही. तुम्ही अलगद त्या संकटातून तुम्हाला कसा देव तुमचा बाहेर काढेल ना ते खरंच आपण म्हणजे सांगू सुद्धा शकत नाही. तेवढी पण विश्वास, तेवढी भक्ती तुमची असली पाहिजे खरंच. आपण पण थोडं तरी ह्या जन्माला माणसाचा जन्म दिलाय तर आपण पण थोडंसं तरी कृतज्ञ म्हणून समजा, किंवा एवढं छान आपल्याला जीवन दिलंय म्हणून तरी आपण नक्कीच नामस्मरण तरी नक्कीच करू शकतो. कारण की आपण जेव्हा आपल्या खालच्याकडे पाहतोत ना, एखाद्या अपंग व्यक्ती असते किंवा एखाद्याला 2 टाइमचं खायला मिळत नाही, त्यावेळेला असं वाटतं की नाही बाबा आपण किती सुखी आहोत, किंवा देवांनी आपल्याला किती छान ह्या जन्मामध्ये घातलेलं आहे की आपण किती चांगल्या जन्माला आलो की आज आपण 2 टाइमचं व्यवस्थित जेवू शकतो, व्यवस्थित आपण राहू शकतो. कारण असं म्हणतात की आपल्यापेक्षा खालच्याकडे बघितलं ना माणूस खूप सुखी राहतो. मग अपेक्षा तर आपल्या कधीच संपर्क झालं, आपल्याला उद्या वाटतं लगेच गाडी यावी, ठीक आहे. आता हे कसं आहे माहितीये का, ह्या आपल्या अपेक्षा आहेत, कोणालाही वाटतं, पण कुठेतरी असं म्हणतात की माणसाला कुठेतरी भक्तीची पण जोड असली पाहिजे आणि त्याच्यामधनं समाधानासाठी आपल्या आपल्यावरती संकट आल्यानंतर आपण कुणावर तरी एवढा विश्वास करू की हा माझा देव मला त्या संकटातून काढणार आहे. त्याच्यासाठी मी परत सांगते, देवाला काही भक्त कमी नाहीयेत, पण आपल्या आनंदासाठी, आपल्याच इथं स्वार्थासाठी आपल्याला देवाचं नामस्मरण करायचं आहे. आणि अगदीच त्याप्रमाणे वर्षाला पण साईबाबांवरती तेवढी श्रद्धा आहे, तिची तेवढीच भक्ती आहे त्यांच्यावरती, माझी पण तेवढी श्रद्धा आहे त्यांच्यावरती. शेवटी कसं आहे ना, हे सगळी एकच आहेत, फक्त रूप वेगवेगळे आहेत, बाकी काहीच नाहीये. आणि परत एकदा सगळ्यांना मी हेच सांगेन की समजा जेणे कोणी जास्त असं असतात बरेच जण की देवावरती त्यांचा विश्वास नसतो, पण तसं नाहीये, ते आहेत म्हणून आपण आहात. आज जो आपण श्वास घेतोय, आज जो आपण छान बोलतोय, जगतोय, ते फक्त आणि फक्त देवाचीच कृपा आहे, स्वामींचीच कृपा आहे. मग आपल्याला जास्त काहीच नाहीये करायचं, फक्त त्यांचं नामस्मरण, इतरांबद्दल आपण जेवढं चांगलं करू, त्यांच्याबद्दल जेवढं आपण चांगलं मागू शकतो तेवढंच करायचंय आपल्याला. बघा तुम्ही म्हणजे स्वतःलाच एक छान पॉझिटिव्ह एनर्जी येईल आपल्यामध्ये की खरंच आपण ह्याच्यासाठी काहीतरी मागितलं बाबा, त्याचं खरंच चांगलं झालं. असं म्हणतात ना की मुंगीच्या पाय इतकं तरी श्रेय त्याच्या यशामध्ये आपलं असलं ना तर प्रचंड आनंद होतो त्याचा. आणि शेवटी देव तुमची श्रीमंती किंवा तुमचं रूप बघून आपल्याला फळ नाही देत, आपले कर्म बघूनच आपल्याला फळ देत असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनीच कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करा, पण निस्सीम भक्ती करा. संकट आलं तर लगेच असं डगमगू नका की आता कसं, तर नाही, तोच देव आपल्याला त्याच्यातनं काढणार, याच्यावर विश्वास ठेवा. श्री स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाची पोथी आहे, ते रोजचे 3 अध्याय एकम 7 ते 8-10 मिनिटांमध्ये होऊन जातात. 11 माळी नाही जप झाला तर तुम्ही काम करत करत ही समजा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामींचा जप करू शकता. आयुष्य बदलायला खरंच वेळ नाही लागणार. आणि मनापासनं त्यांना शरण जायचं आपल्याला, मनापासनं त्यांची भक्ती करायची. कोणत्याही, परत मी तेच सांगते, कोणत्याही देवाची असो, आपल्याला मनापासनं त्यांना शरण गेलं ना, बघा तुम्ही आयुष्य एवढं सुंदर होईल ना की म्हणजे सगळीकडे असं खूप सुंदर पॉझिटिव्ह असे वाईब्स येतील तुम्हाला, खरं सांगते. तर व्हिडिओ आता जास्त मोठा नाही करत. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि परत एकदा सगळे वर्षाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, ही रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.
ओम साईराम भक्तांनो, कसं वाटलं माझ्या मैत्रिणीचा अनुभव तुमच्यासोबत तिनं आज शेअर केला. तिनं सगळ्या तिच्या ज्या फिलिंग्स होत्या स्वामीबद्दलच्या त्या तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. मी जसं साईबाबांबद्दल सगळं शेअर करते तुमच्यासोबत, तसं तिनं आज तिचं सगळं मन तुमच्या पुढे मांडलेलं आहे. तिला जे वाटतं ते तुमच्यासोबत तिनं सांगितले. तुम्हाला जे वाटतं ते तुम्हीही कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि हा आमचा ब्लॉग कसा झाला याबद्दलही नक्की सांगा. ओम साईराम.
ओम साईराम.